नमस्कार, आज आपण मंथन प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता दुसरी यामधील मराठी विषयाचं जोडशब्द, शब्दसमुहाबद्दल एक शब्द, वाक्यप्रचार व म्हणी या सर्वांचं वाचन घेणार आहोत. मी पाठीमागं समानार्थी विरुद्धार्थी शब्दांचाही व्हिडिओ अपलोड केला, त्यातही सांगितलं याचा वाचन सराव मुलांना का द्यायचा, का तर मुलं जेव्हा इथं मार्क मुलं जातात सोप्या सोप्या गोष्टीमध्ये ते मार्क जाऊ नयेत आणि हे सर्व वाचन सराव मुलं जेव्हा झोपेतनं उठलेली असतात किंवा रात्री झोपतात किंवा जेवण करत असतात, निवांत वेळेत मुलांना हा व्हिडिओ लावून द्यायचा आहे. हे सर्व ऐकून ऐकून मुलांच्या कानावर पडून जेव्हा मुलं प्रश्न वाचतील तेव्हा हे मुलांच्या लक्षात येणार आहे. त्याच्यासाठी हा वाचन सराव. आता जास्ती वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. अर्धा मुर्दा जोडशब्द वाचते मी. अर्धा मुर्दा, आरडा ओरडा, अधून मधून, औरस चौरस, कपडा लत्ता, काळा सावळा, काना कोपरा, कुजबुज, खाच खळगे, खेळ खंडोबा, गुरे ढोरे, चीज वस्तू, जमीन जुमला, दमदाटी, शेतीवाडी, जेवण खाण, देवघेव, धक्काबुक्की, ठाव ठिकाण, डामडौल, तारतम्य, तिखट मीठ, पूजा अर्चा, पोरे बाळे, मोलमजुरी, मंत्रतंत्र, रानो राणी, अळमटळम, अक्कल हुशारी, कामकाज, एकटा दुकटा, अंगत पंगत, किडूक मिडूक, केर कचरा, गल्ली बोळ, चारा पाणी, चिठ्ठी चपाटी, घरदार, चूक भूल, शेजारी पाजारी, जीवजंतू, दिवाबत्ती, सदा सर्वदा, सडा सारवण, धनधान्य, ध्यानी मनी, नोकर चाकर, पाऊस पाणी, हाल अपेष्टा, हावभाव, मुले बाळे, रामरगाडा, आडपडदा, आसपास, ऐश आराम, इडापिडा, करता सवरता, काटकसर, कडी कोयंडा, कोड कौतुक, खेडीपाडी, गोडधोड, गोरामोरा, चेष्टा मस्करी, जडीबुटी, जाळपोळ, दागदागिने, झाड झाडोरा, झाडलोट, टंगळमंगळ, साधासुधा, सोने नाणे, सोक्ष मोक्ष, हवा पाणी, त्रेधा तिरपीट, माल मसाला, मेवा मिठाई, लाकूड फाटा, कागदपत्र, ओढाताण, अकराळ विक्राळ, उघडा बोडका, कामधंदा, कांदा भाकरी, कापड चोपड, गडकिल्ले, खाडाखोड, गाठभेट, चढ उतार, चोळामोळा, दगाफटका, दयामाया, सगे सोयरे, दीनदुबळा, देवाणघेवाण, ठाकठीक, डागडुजी, तडकाफडकी, ताळतंत्र, तोडफोड, पैसा अडका, मायमाऊली, मोडतोड, रडत कडत, कावरा बावरा, आंबट चिंबट, अवती भोवती, उपास तापास, ओबड धोबड, उधामाधा, कडेकपारी, कोर्ट कचेरी, गाजावाजा, चालढकल, चिटपाखरू, चुपचाप, वाडवडील, शेती भाती, जुना पुराणा, संगत सोबत, सटरफटर, धनदौलत, धागा दोरा, नफा तोटा, पाट पाणी, पालापाचोळा, हाल हवाल, मीठ भाकरी, रमत गमत, रीतिरिवाज. आगत स्वागत, आडवा तिडवा, अचकट विचकट, करार मदार, ऐस पैस, उच्च नीच, काबाड कष्ट, गणगोत, ख्याली खुशाली, गोडी गुलाबी, गोळा बेरीज, जवळपास, जाडा भरडा, दगड धोंडा, दान धर्म, झाडे झुडपे, टक्के टोणपे, साधा भोळा, साफसफाई, सोयरे धोयरे, स्थिर स्थावर, हळद कुंकू, थातुर मातुर, मीठ मिरची, रोखठोक असे हे जोडशब्द आहेत. याच्या ह्या सर्व वाचनाचा सराव मुलांना देण्यासाठी हे मुलांच्या कानावरती पडू देत. रोज रोज जर आपण मुलांना एवढं सर्व वाचायला सांगितलं, समानार्थी विरुद्धार्थी जोडशब्द किंवा शब्दसमूहाबद्दल एक शब्द, तर मुलं कंटाळून जातात. मग रोज रोज त्यांनी वाचण्यापेक्षा जस्ट त्यांच्या कानावर जरी पडलं तरी ऐकून ऐकून मुलांच्या हे अगदी परफेक्ट लक्षात राहतं. आणि हे खूप सोपे सोपे मार्क असतात. हे मार्क मुलांचे जात नाहीत, तिथं मुलं आउट ऑफ मार्क घेतात. आता आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द याचं देखील वाचन करूयात. हे देखील मुलांना ऐकण्यासाठी तुम्ही सरावाला द्या. समाजाची सेवा करणारा समाजसेवक, दुसऱ्यावर अवलंबून असणारा परावलंबी, दुसऱ्याने केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. आता इथं एक लक्षात घ्या, दुसऱ्याने केलेले उपकार जाणणारा, जो जाणतो तो कृतज्ञ, आणि दुसऱ्याने केलेले उपकार न जाणणारा त्याला म्हणायचं कृतज्ञ. आणि इथं देखील फरक बघा, दुसऱ्यावर अवलंबून असणारा पवर परावलंबी, जो दुसऱ्यावर अवलंबून असतो, आणि दुसऱ्यावर जो अवलंबून राहत नाही, दुसऱ्यावर अवलंबून नसणारा स्वावलंबी. आणि इथं मुलांचं शंभर टक्के कन्फ्युजन होतं, समाजाची सेवा करणारा समाजसेवक आणि जो देशाची सेवा करतो देशाची सेवा करणारा देशसेवक. हे असे फरक देखील मुलांच्या लक्षात आणून द्यायचे आहेत. पुढे बघा, माकडाचा खेळ करणारा मदारी, सापाचा खेळ करणारा गारुडी, शेती करणारा शेतकरी, विमान चालवणारा वैमानिक, पराक्रम करणारी स्त्री वीरांगना, पाण्यात राहणारे जलचर, राजाने मान्यता दिली आहे असा राजमान्य, भाषण करणारा वक्ता. हे बघा, भाषण करणारा आहे वक्ता आणि भाषण ऐकणारा आहे श्रोता. हा देखील फरक मुलांच्या लक्षात आणून द्यायचा आहे आपण. ज्याला कधीही मरण नाही असा अमर, वाचनाची सोय असलेली जागा वाचनालय. हे आपण मगाशी पाहिलं. आता जादूचे खेळ करणारा जादूगार, अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी, मातीची भांडी बनविणारा कुंभार, मोजता येत नाही असे अमाप, पाहणारे लोक प्रेक्षक, दानधर्म करणारा दानशूर, घोडे बांधण्याची जागा पागा तबेला, भाषण ऐकणारा मगाशी पाहिलं आपण श्रोता, गुरे बांधण्याची जागा गोठा, कैदी ठेवण्याची जागा तुरुंग किंवा कैदखाना.
देवापुढे सतत जळणारा दिवा नंदादीप. राज्यातील लोक प्रजाजन, रयत किंवा प्रजा. सतत उद्योग करणारा दीर्घोद्योगी. लिहिता वाचता येणारा साक्षर. स्वतःचा फायदा पाहणारा स्वार्थी. व्याख्यान देणारा व्याख्याता. डोळ्यांचे दान नेत्रदान. मूर्तीची पूजा करणारा मूर्तिपूजक. देवाची पूजा करणारा पुजारी. म्हणजे जो मूर्तीची पूजा करतो तो मूर्तिपूजक आणि जो देवाची पूजा करतो तो पुजारी. कथा लिहिणारा कथाकार. कीर्तन करणारा कीर्तनकार. बातमी देणारा बातमीदार. जहाज थांबण्याची जागा बंदर. विमान थांबण्याची जागा विमानतळ. लग्नासाठी जमलेले लोक वऱ्हाडी. पहाटेपूर्वीची वेळ उषःकाल. नाणी पाडण्याचा कारखाना टाकसाळ. लिहिता वाचता न येणारा निरक्षर आणि लिहिता वाचता येणारा साक्षर हा फरकही मुलांच्या लक्षात आला पाहिजे. स्वतःचा फायदा न पाहणारा निस्वार्थी. जमिनीचे दान भूदान. विद्येचे दान विद्यादान. मूर्ती बनविणारा मूर्तिकार. सरकारने मान्यता दिलेले सरकार मान्य. मोटार चालविणारा चालक. समुद्रातील किल्ला दुर्ग. सुंदर मूर्ती घडवणारा शिल्पकार. रेल्वे थांबण्याची जागा रेल्वे स्थानक. बस थांबण्याची जागा बस स्थानक. हे सोपं आहे बघा. रेल्वे थांबण्याची जागा रेल्वे स्थानक, बस थांबण्याची जागा बस स्थानक, विमान थांबण्याची जागा विमानतळ आणि जहाज थांबण्याची जागा बंदर. हे सर्व फरक मुलांच्या लक्षात आणून द्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण जोड शब्द वाचनाचा सराव दिलाय त्याच पद्धतीने शब्द समूहाबद्दल एक शब्द याच्या वाचनाचाही सराव मुलांना द्यायचा आहे. मुलं स्वतः रोज रोज हे वाचायला कंटाळतात, ऐकलं तरी त्यांच्या छान लक्षात राहतं. आता वाक्यप्रचार आणि म्हणून याचं देखील वाचन करूयात.